नमस्कार सर्वांना, आज आपण आलो आहोत हरणगाव येथे. हरणगाव येथे स्वदेश फाउंडेशनच्या टीम आज येथे उपस्थित होणार आहे आणि गाव विकास आराखड्याची प्रक्रिया येथे पार पाडणार आहे. अनंत ग्राम गाव विकास समितीचे येथे उद्घाटन करावायचं आहे. तसेच वेगवेगळे उपक्रम येथे राबवले जाणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांकडून या कमिटीचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. आपण बघू शकता, अतिशय उत्साहात लेझिम पथक येथे तयार आहे. त्यानंतर हा एक शाळकरी मुलगा आहे आणि त्याने अतिशय सुंदर गवळण इथे गायलेली आहे.
यमुनेला मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
आपण ऐकू शकता.
डोईवर माझ्या गोरक्षाचा माठ, डोईवर माझ्या गोरक्षाचा माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. ला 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 ला. डोईवर माझ्या गोरक्षाचा माठ, डोईवर माझ्या गोरक्षाचा माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. ओ जाऊ दे गटभरण्या यमुनेला, जाऊ दे गटभरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
आपण ऐकलं, अतिशय सुमधुर आवाजात या विद्यार्थ्याने गीत गायलेलं आहे.
आनंदग्राम गाव विकास समिती हरणगाव यांचं येथे उद्घाटन करण्यात आलं. या विकास कमिटीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रतिमा पूजन आणि आलेल्या मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ग्रामस्थांची सभा घेण्यात आली. स्वदेश फाउंडेशनबद्दल माहिती देण्यात आली. तसेच वेगवेगळ्या समाज घटकांची सभा घेण्यात आली. महिला सभा, त्यानंतर शेतकरी वर्गाची सभा, युवकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी युवकांच्या देखील सभा घेण्यात आल्या. त्यानंतर किशोरवयीन मुलींच्या ज्या काही समस्या आहेत त्या पण जाणून घेण्यात आल्या, त्यांची देखील सभा येथे घेण्यात आली. त्यानंतर शिक्षण क्षेत्रातील मान्यवर तसेच शिक्षक, विद्यार्थी यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेण्यासाठी त्यांच्या देखील सभा येथे घेण्यात आल्या. अशा पद्धतीने वेगवेगळ्या सभा इथे घेण्यात आल्या. 4 दिवसांच्या या गाव विकास आराखड्यामध्ये या सर्व समस्या जाणून घेऊन या समस्यांवरती उपाय शोधणे आणि त्यावरती काम करणे हा एक हेतू आहे. तसेच वृक्षारोपण देखील करण्यात आलं. गावातील महिलांनी देखील यात उत्स्फूर्त सहभाग घेतला.